नमस्कार मंडळी, Bol Bindhast या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. Mineral Exploration and Consultancy Limited म्हणजेच एम ई सी एलमध्ये नॉन-एक्झिक्युटिव्ह पदांसाठी भरती जाहीर झाली. नागपूर मुख्यालयासह संपूर्ण भारतातील प्रोजेक्ट ऑफिससाठी ही भरती होणार आहे. ही भरती केंद्रीय खाण मंत्रालयाअंतर्गत मिनिरत्न दर्जाच्या सी पी एस ई कंपनीमध्ये होत आहे. या संधीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. कंपनीचं नाव Mineral Exploration and Consultancy Limited, M E C L. भरतीचा प्रकार नॉन-एक्झिक्युटिव्ह पदांसाठी. नोकरीचे ठिकाण नागपूर व संपूर्ण भारत. एम ई सी एलमध्ये काम करणाऱ्यांना मिळणार आहेत उत्कृष्ट पगार, H R A, P F, bonus, medical insurance, vehicle loan, house loan अशा अनेक सुविधा. रिक्त पदांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. अकाउंटंट, रिक्त पदे सहा. शैक्षणिक अर्हता ग्रॅज्युएट किंवा post graduate, intermediate pass, C A. अनुभव तीन वर्षाचा. कमाल वयोमर्यादा तीस वर्षे. वेतन बावीस हजार नऊशे ते पंचावन्न हजार नऊशे. हिंदी ट्रान्सलेटर, रिक्त पदे एक. शैक्षणिक अर्हता पोस्ट ग्रॅज्युएट इन हिंदी. अनुभव तीन वर्षाचा. कमाल वयोमर्यादा तीस वर्षे. वेतन बावीस हजार नऊशे ते पंचावन्न हजार नऊशे. टेक्निशियन, रिक्त पदे पंधरा. शैक्षणिक अर्हता दहावी किंवा I T I. अनुभव तीन वर्षाचा. कमाल वयोमर्यादा तीस वर्षे. वेतन वीस हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार तीनशे. टेक्निशियन सॅम्पलिंग, रिक्त पदे दोन. शैक्षणिक अर्हता बी एस सी एक्स, अनुभव तीन वर्षाचा. कमाल वयोमर्यादा तीस वर्षे. वेतन वीस हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार तीनशे. टेक्निशियन लॅबोरेटरी, रिक्त पदे तीन. शैक्षणिक अर्हता B S C in chemistry, physics किंवा जिओलॉजी. अनुभव तीन वर्षाचा. कमाल वयोमर्यादा तीस वर्षे. वेतन वीस हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार तीनशे. असिस्टंट मटेरियल, रिक्त पदे सोळा. ग्रॅज्युएट विथ मॅथमॅटिक्स किंवा certificate in typing with forty words per minute in English. अनुभव तीन वर्षाचा. कमाल वयोमर्यादा तीस वर्षे. वेतन वीस हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार तीनशे. असिस्टंट अकाउंटंट, रिक्त पदे दहा. बी कॉम, अनुभव तीन वर्षाचा. कमाल वयोमर्यादा तीस वर्षे. वेतन वीस हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार तीनशे. स्टेनोग्राफर इंग्लिश, रिक्त पदे चार. शैक्षणिक अर्हता ग्रॅज्युएशन किंवा सर्टिफिकेट विथ शॉर्ट हँड.
अनुभव तीन वर्षाचा, कमाल वयोमर्यादा तीस वर्षे, वेतन वीस हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार तीनशे. असिस्टंट हिंदी, रिक्त पदे एक. शैक्षणिक अर्हता Graduation in Hindi and English, अनुभव तीन वर्षाचा, कमाल वयोमर्यादा तीस वर्षे, वेतन वीस हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार तीनशे. इलेक्ट्रिशियन, रिक्त पदे एक. शैक्षणिक अर्हता दहावी किंवा I T I, अनुभव तीन वर्षाचा, कमाल वयोमर्यादा तीस वर्षे, वेतन श्रेणी वीस हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार तीनशे. मशिनिस्ट, रिक्त पदे पाच. शैक्षणिक अर्हता दहावी, I T I, अनुभव तीन वर्षाचा, कमाल वयोमर्यादा तीस वर्षे, वेतन वीस हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार तीनशे. टेक्निशियन इन ड्रिलिंग, रिक्त पदे बारा. शैक्षणिक अर्हता दहावी विथ I T I, अनुभव तीन वर्षाचा, कमाल वयोमर्यादा तीस वर्षे, वेतन वीस हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार तीनशे. मेकॅनिक, रिक्त पदे एक. शैक्षणिक अर्हता दहावी विथ I T I, अनुभव तीन वर्षाचा, कमाल वयोमर्यादा तीस वर्षे, वेतन वीस हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार तीनशे. मेकॅनिक कम ऑपरेटर ड्रिलिंग, रिक्त पदे पंचवीस. शैक्षणिक अर्हता दहावी विथ I T I, अनुभव तीन वर्षाचा, कमाल वयोमर्यादा तीस वर्षे, वेतन वीस हजार दोनशे ते एकोणपन्नास हजार तीनशे. ज्युनियर ड्रायव्हर, रिक्त पदे सहा. शैक्षणिक अर्हता दहावी पास, अनुभव तीन वर्षाचा, कमाल वयोमर्यादा तीस वर्षे, वेतन श्रेणी एकोणवीस हजार सहाशे ते सत्तेचाळीस हजार नऊशे. निवड प्रक्रिया कशी असेल? शॉर्ट लिस्टिंग, अर्जाच्या आधारे पात्र उमेदवार निवडले जातील. लेखी परीक्षा नागपूर शहरात होणार. किमान उत्तीर्ण गुण अनरिझर्व, ओबीसी, ई डब्ल्यू एससाठी fifty percent, S C S टीसाठी forty five percent. Document verification, पात्र उमेदवारांना बोलावलं जाईल. स्किल आणि ट्रेड टेस्ट, केवळ पात्रता तपासणीसाठी, क्वालिफाईंग नेचर. अंतिम निवड केवळ लेखी परीक्षेच्या गुणावर आधारित असेल. इच्छुक उमेदवारांना एम ई सी एलच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा. Website W W W dot M E C L dot co dot in. आरक्षण, वयोमर्यादा आणि सवलती. एस सी एस टी उमेदवारासाठी वयोमर्यादेत पाच वर्षाची सूट, ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट. अर्ज शुल्क: सामान्य, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस वर्गातील उमेदवारांसाठी अर्ज नोंदणी पाचशे रुपये ठेवण्यात आली आहे. S C, S T, P W डीसाठी एम ई सी एल विभागीय उमेदवारांसाठी कोणत्याही अर्ज फी लागणार नाही. ही फी फक्त ऑनलाईन पद्धतीनेच खाली दिलेल्या एम ई सी एलच्या बँक खात्यात जमा करावी.
महत्त्वाच्या तारखा. पात्रतेसाठी आधार घेण्याची अंतिम तारीख वीस मे दोन हजार पंचवीस. ऑनलाईन अर्ज नोंदणीची सुरुवात चौदा जून दोन हजार पंचवीस. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख पाच जुलै दोन हजार पंचवीस. अधिक माहितीसाठी आणि अर्ज करण्यासाठी भेट द्या W W dot M E C L dot co dot in. तुमची पात्रता असेल तर ही सुवर्ण संधी गमावू नका. सरकारी कंपनीत नोकरी, उत्कृष्ट पगार आणि स्थैर्य हे सगळं एकत्र मिळण्याची ही चांगली संधी आहे. अर्जाची लिंक, जाहिरात आणि सविस्तर माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि बोल बिंदासला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.